श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे एकोणीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण त्रयोदशी, सोमवार, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे छप्पन्न, दिनांक सोळा एक एकोणीसशे त्र्याण्णव, परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. या पठणाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आमचे जीवन दुसऱ्यासाठी आहे, तुम्ही तुमच्यासाठी करीत राहा. ज्ञानेश्वरांप्रमाणे एकच गोष्ट मी तुम्हाला अनेक उदाहरणे देऊन दहा वेळा समजावून सांगत असतो. त्यासाठी तुम्हाला जीवनात उपयोगी पडतील अशी उदाहरणं देत असतो. हे सर्व तुम्हाला परखड भाषेत व कोणाचीही पर्वा न करता सांगत असतो. तुम्हाला प्रेमाने रावसाहेब असे म्हणून सांगितले तर कधीही काही कळणार नाही. परखड भाषेत सांगितल्यावर या गोष्टी तुमच्या लक्षात लवकर येतील, म्हणून मला तसे सांगावे लागते. आज संध्याकाळी सात वाजता एक मुसलमान माणूस दर्शनाला आला होता. त्याने एका दुकानात फोटो पाहिल्यावर त्याला दर्शन घ्यायची फार इच्छा झाली. या लोकांना आपल्यापेक्षा अधिक ज्ञान नाही. मी कोणालाही जवळ घेत नाही. परखड सांगितल्याने सर्व गोष्टी तुमच्या लवकर लक्षात येतील. विद्यार्थी तसेच सेवेकरी गावाला घरी जाऊन आले की त्यांच्या स्वभावात थोडा फरक पडतो. पहिले चार दिवस पार पडले की पुन्हा पहिल्यासारखे रुळून जातात. हे सगळीकडेच आहे. घरातील सूनही काही दिवस माहेरी जाऊन आली की सुरुवातीला काही दिवस तिचा स्वभाव बदललेला असतो. परत थोड्या दिवसांनी ती पुन्हा सासरी रुळून जाते. तुम्हा सर्वांना याचा अनुभव असेलच. माणसाला खऱ्या ज्ञानाची गरज आहे. पुस्तकी शैक्षणिक ज्ञानाचा उपयोग नाही. दर्शनाला आलेल्या प्रत्येक माणसाला आम्हाला तपासावे लागते. येताना त्याचे शेपूट ताट असते. ते पाहतानाच खिळखिळे व्हायला पाहिजे अशी आमची दृष्टी असते. सेवेकऱ्यांनी, भक्तांनी मन लावून काम करावे तरच त्यांच्या त्यागाचा उपयोग आहे. मी गेली चाळीस वर्ष दोन वाजता उठत आहे. भक्त सहा वाजता उठतात. परमेश्वराला लवकर झोपले तर चालते, पण लवकर उठलेले आवडते.
भक्तांनी येताना हार फुले त्यांना जर परवडत असतील तर आणावीत. मला कसलीही गरज नाही. मी हातात फुले धरून ठेवतो. तशी धरायला मला खूप आवडते. कधी कधी मी गंधही हातात धरतो. फुलांच्या थंडाव्याने शरीरातील उष्णता शोषली जाते. उष्णता शोषल्याने हातातील फुले कोमेजून जातात. याला कारण एकच, शिवोहम शिवोहम. तुम्ही हातात गंध धरले तर दोन तीन दिवसांनी तुम्हाला पुण्याच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागेल. एका भक्ताचा मुलगा येऊन दर्शन घेऊन गेला. त्याला रुपये चार हजार पहिला पगार मिळाला. त्याने तो सर्व समोर आणून ठेवला. काही लोक थोडासा पगाराचा भाग समोर ठेवतात. ही प्रथा योग्य नाही. काही भक्तांची मुले शाळेत मिळालेल्या स्कॉलरशिपचेही सर्व पैसे समोर आणून ठेवतात. तसे संस्कार त्यांच्यावर व्हायला पाहिजेत, परंतु हे सर्वांना शक्य नाही. अखेरीस तृण हे काही पर्वत होऊ शकत नाही. एका भक्ताने समोर पैसे ठेवले. त्याला पावतीचे विचारल्यावर त्याने ते उचलले व पेटीत टाकले. हे त्याने योग्य केले नाही. आमच्या पुढे एकदा पैसे ठेवल्यावर तुम्ही ते पेटीत टाकायचे नाही. त्याचे काय करायचे तो आमचा प्रश्न आहे. मला आंघोळीला साबण लागत नाही. संपूर्ण वर्षात मला फक्त एक वडी साबणाची लागते व ती सुद्धा फक्त अंगावरचे जानवे धुण्यासाठी. आमची त्वचा ही दैवी आहे. कोणतेही अत्तर, चंदन वगैरे काहीही न लावता त्यातून सुगंध सुटतो.
येणारे भक्त साबण, शॅम्पू वगैरे अनेक गोष्टी दर्शनाला येताना घेऊन येतात.
आजही कितीतरी संतूर, लक्स अशा नावाच्या निरनिराळ्या साबणाच्या वड्या तिकडे खोलीत पडलेल्या आहेत. आलेल्या भक्ताला मी त्या वड्या ठेवण्याबद्दल काही बोलत नाही. त्या वड्या कुठे मिळतात याचीही चौकशी करत नाही. ही त्वचा तुम्हाला लाभणार नाही. तुम्ही माझे कितीही अनुकरण करा, तुम्हाला ते जमणार नाही. आमच्यासारख्या व्यक्तींच्या खाण्याचीही बाहेर चर्चा होत असते. आम्ही म्हणे मुठमुठभर काजू खात असतो. असे काजू जर खाल्ले तर चार चार दिवस ते पचत नाहीत. शरीर अगदी अस्वस्थ होते. कोणी लोक नुसती जीभ उचलतात.
लगेचच तुम्हाला सोडा वॉटरची बाटली आणायला लागेल.
आम्ही म्हणे फळाचे रस पित असतो. खरे पाहता फळांचे रस प्यायल्यावर जीभ चरबट होते.
बोलायला फार चांगले वाटते. तुम्ही तसे पिऊन पहा.
हजार रुपयांचे मी तुम्हाला बक्षीस देईन. महिनाभरातच मरायला टेकाल. शरीर कोणाच्याही हातात नाही. दूधही महिनाभर घेऊन मनुष्य राहू शकत नाही.
दूध जास्त प्यायल्याने लघवीला जास्त होते. तुम्ही तसे केल्यावर तुमचा मुक्काम बाथरूममध्येच होईल. तुम्हा लोकांना कांद्याची भजी खाता येतील, पण तूप पिता येणार नाही. इथे येणारे बाहेरगावचे भक्त तूप दिल्यावर नको नको म्हणतात व ते चहाच मागतात.
दुधाने तोंड कमालीचे कोरडे पडते. तेवढे पाणी प्यावेच लागते. एक कप दूध प्यायल्यास पाच कप पाणी प्यावे लागते. दिसायला दूध साधे दिसते.
आचार्य पीठाचे लोक ताक जास्त पितात, ते दूध पित नाहीत. तुम्ही सर्व भक्त चहापटू आहात. तुम्ही कांदा पोहे, कांदा भजी खाऊ शकता. तुम्ही जर दूध व पाच बदाम खाल्ले तर वजन वाढेल, परंतु तेच तुम्ही दिवसभर खाऊ शकणार नाही. एक प्रकारचे मोठे टप्पोरे काजू येतात, तसेच चार अरबस्थानी बदाम खायला दिले तरी खूप त्रास होतो. बुभुक्षित लोक दुसऱ्याची टर उडवत असतात. डाळिंबाचा रस घेतला तर दोन दिवस भूक लागत नाही. त्यात थोडे ॲसिड असते. प्रथम पचन होते, नंतर जड जाते. आंबे, मोसंबी यांच्या रसाची असेच आहे. सफरचंदाच्या रसाने तर बद्धकोष्ठ होतं. उसाच्या रसाने पोट फार भरतं. उसाच्या रसाने तर रात्री जेवणही जात नाही, म्हणून रसात लिंबू मिसळतात. इंद्रियांवर ताबा असल्याने असल्या गोष्टींचा आम्हास त्रास होत नाही. हल्ली गोळ्या, चॉकलेट्स सर्वजण खातात. पूर्वी हातात बद्रीनाथाच्या देवळासमोर गोळ्या पॅकेट चॉकलेट्सचे दुकान पाहायला मिळाले होते. मला तेव्हा खूप आश्चर्य वाटले. मुलांच्या नावावर हल्ली मोठी माणसेही गोळ्या चॉकलेट्स खाऊ लागली आहेत. कधी कधी आश्रमातही चॉकलेटचे कागद सापडतात.
शेवटचं वाक्य, मी चौकशी केली तर आम्ही नाही आम्ही नाही असे सर्वजण सांगतात.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.